काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या काकासाहेब मस्के स्मृती पुरस्कारांचे वितरण आज बारा जानेवारी रोजी काकासाहेब मस्के यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्ताने पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे या कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने आणि कैलासवाशी काकासाहेब म्हस्के यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रारंभ झाला आहे तसेच कैलासवाशी काकासाहेब मस्के यांच्या पुतळ्याचे अनावरण लखनौ विद्यापीठ तसेच स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावर्षी आरोग्यभूषण या पुरस्काराने जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांचा सन्मान करण्यात आलाय डॉक्टर शहा यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेले कार्य राष्ट्रीय पातळीवर गौरविले गेले असून आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वंद्यत्व विषयावर इंटरसिस्टीम सेमिनारचे देखील आयोजन करण्यात आले होते यावेळी बोलताना डॉक्टर विनोद शहा म्हणाले की कैलासवाशी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचे अनावरण आज करण्यात आले त्यांच्या मुलं आणि नातवंडाने संस्था पुढे नेली हा एक आदर्श आहे हा आदर्श म्हस्के कुटुंबियांनी सांभाळला आहे त्यांनी त्याचं मोठं वटवृक्ष करावं असं प्रतिपादन त्यांनी केले या कार्यक्रमासाठी डॉक्टर सुमती म्हस्के डॉक्टर अभितेज म्हस्के डॉक्टर दीप्ती ठाकरे समीर ठाकरे डॉक्टर सुभाष साळुंके डॉक्टर कीर्ती पाटील म्हस्के डॉक्टर ज्योती तनपुरे डॉक्टर अमोल राणे विवेक रेगे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांचा आणि आमचा डॉक्टर चार शाह सुभाष साळुंके आम्ही सगळे एका वर्गातले डॉक्टर सुभाष साळुंके आणि विनोद शाह हे पहिल्या बेंचवरचे मी डॉक्टर पाल डॉक्टर शिंदे हे शेवटचे बेंचवरचे आता योगायोगानं आम्ही शेवटचं बेंच आणि पहिला बेंच हे या काकांच्या पद्धतीने आमचे वर्ग मित्र या ठिकाणी आले हा एक वेगळा आनंद आहे या ठिकाणी आमच्या गावाची धुरा चेंजू डॉक्टर अमितेश डॉक्टर केतकी डॉक्टर दिप्ती मॅडम आणि समीर ठाकरे पुढची पिढी घेते सजीराव निमशे सर हे आमच्या घरातलेच आहेत मांडू हे त्यांचं गाव आमच्या उकडगावच्या गावापासून दोन किलोमीटर आहे त्या ठिकाणी आपण हॉस्पिटल चालू केलं होतं हायस्कूल सुद्धा निपसे सरांनी चालू अशी माझी इच्छा होती तो निपसे सरांच्या कार्य बावल्यामुळे त्यांना शक्य झालं नाही तर ते मांडव्या ग्रामस्थांनाच आम्ही ते हायस्कूल दिलेलं आहे तरी की शैक्षणिक याच्यामध्ये आता मराठी माध्यमाच्या शाळांना फारसं पालकांचा ओढा राहिलेला नाही आणि त्याचे ज्या अटी नियम आहेत ते आपलं काही फारसं माहीत नसतं म्हणून ते मांडव्याचं काकासाहेब बस काय हायस्कूल अशा जनसेवा करणाऱ्या संस्थेची आपल्याला अनेक गरज आहे अशा संस्था मल्टिपल होण्याची गरज आहे समाजामध्ये राज्यामध्ये देशामध्ये डॉक्टर विनोद शाह आपण म्हणलो डॉक्टर विनोद शहा सॉरी <laughs> या ठिकाणी आपण डॉक्टर काकासाहेब मस्के तर्फे या ठिकाणी कार्यक्रम होत आहे मस्के कुटुंबीय आणि इन्से कुटुंबीय यांचा जवळचा संबंध आहे आमचे गाव जवळजवळ उकरगाव आणि मांडवे गावामध्ये दोन किलोमीटर अंतर असेल आणि काकासाहेब मस्केबद्दल आम्हाला लहानपणापासूनच कुतूल होतं कारण आम्ही तिसरी चौ चौथीत असताना मला वाटतं तिसरीला आपला नगर तालुका हे पुस्तक होतं आणि ते हो काकासाहेब मस्केंचं त्यांचे लेखक होते चौथीला आपला अहमदनगर जिल्हा हे भूगोलाचं पुस्तक होता तेथे काकासाहेब म्हस्के आणि त्यांचे मित्र लेखक होते शालेय जीवनापासून आम्हाला त्यांचं ते नाव होतं आणि गावाजवळचे असल्याने त्यांच्याबद्दल परिचय होता आपणाचा सर्वांना माहिती आहे की थे, ते त्यांच्याबद्दल पाच दहा मिनटं बोलतो ते एकोणीसशे सदुसष्ट बहात्तरला पहिली टर्म आणि बहात्तर ते अठ्याहत्तर दुसरी टर्म असे तब्बल अकरा वर्षे आमदार म्हणून त्यांनी कार्य केलं एकंदम सहा वर्षांची होती अकरा वर्ष त्यांना काम करायला मिळाली सुद्धा त्यांना बासष्ट साली तेव्हा ते कम्युनिस्ट पक्षा होते त्यांना तिकीट मिळणार होतं पण ते बदललं पण सौसटं त्यांनी काँग्रेस मार्फत तिकीट घेतलं आणि ते निवडून आले अकरा वर्षाचा काळकाळ कार्यकाळ अशी संधी अनेक माणसांना मिळते पण फार उच्च शिक्षित नसतानाही काकाने जे अकरा वर्षात काम केलं ते अवर्णीय आहे आम्ही ते आम्ही त्यांच्यासारखे अजातशत्रू सालस ट्रान्स्पर इंडिग्रेटी असेल त्या इंटरसिस्टीम सेमिनार दोन हजार पंचवीसच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे बोलवलं होतं प्रमुख पाहुणे आणि मला आरोग्याचा एक पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल मी डॉक्टर सुभाष म्हस्के आणि त्यांच्या सर्व त्यांचे चिरंजीव आणि त्यांची सर्व फॅमिली त्यांचा मी खरोखर आभारी आहे खऱ्या अर्थाने काकासाहेबांनी जे काही काम जे केलेलं आहे त्या काकासाहेबांचा चव्वेचाळीसावा डेथ ॲनिव्हर्सरी आज इथे प्रोग्राम तो ठेवण्यात आला त्यांच्या निमित्ताने त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि अशावेळी मला उपस्थित राहायची संधी मिळाली एका कर्मवीराच्या कडून किती शिकण्यासारखं आहे आणि ते शिकून त्यांच्या मुलांनी आणि नातवंडांनी ही संस्था कुठे नेली हा हे, हे हा एक आदर्श आहे आणि हा आदर्श ह्या मस्के कुटुंबियांनी जो सांभाळलेला आहे तो असाच पुढे सांभाळून त्यांनी तसं फार मोठं वृक्ष करावा ऑलरेडी आपण म्हणतोच की इवलीचं वेळेला गेलं गगनावरी तसंच आता हे होत चाललेलं आहे आमच्या सर्वांच्या बेस्ट विशेष तुमच्या मागे आहेत आणि ह्या कार्यक्रमानिमित्त जे काही आज सिस्टीम सेमिनार इथे होत आहे फार महत्त्वाचं आहे सिस्टीम सगळ्या स सिस्टीमने एका ठिकाणी येऊन जर आरोग्य सेवा दिली तर त्याचा खूप उपयोग होतो हे मी पण पन माझ्या पन्नास वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून त्याबद्दलही तुमचं कौतुक करावं थो, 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 थोडं थोडं आहे आज इथे गायनॅकच्या याच्यावर सुद्धा आता काही लेक्चर चालू आहेत आणि मॅडमिन हा ज्योती तनपुरे आणि जे काही सुंदर लेक्चर दिलं की आपलं ओम पासून म्हणजे जे आपण कसे वाढत जातो आणि ते कुठल्या काळात व्हायला पाहिजे आणि कसं व्हायला पाहिजे आणि शेवटी आपल्या प्रत्येकाच्या डाएटपर्यंत जे काही सांगितलं ते म्हणजे फॅन्टॅस्टिक होतं म्हणजे त्यांचं खरंच कौतुक करणार काय त्यात तर नाहीत म्हणून मला जरा इथून ते आत्ता गेलेले आहेत पण त्यांना सुद्धा माझं खास अभिनंदन आहे आज प्रिन्सिपल सरांनी वगैरे सगळ्यांनी जे काही हा कार्यक्रम इथं आखला त्याबद्दल सर्व तुमच्या टीमचं पण कौतुक करावं तितकं हो थोडं नमस्कार मी डॉक्टर अभितेश म्हस्के विश्वस्त काकासाहेब मस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन नागापूर आहिल्यानगर आज बारा जानेवारी कैलासाची काकी काकासाहेब म्हस्के यांचा चौवेचाळीसव पुण्यतिथी त्यानिमित्त आपल्या संस्थेत इंटरसिस्टम सेमिनार म्हणजे ॲलोपॅथी होमिओपॅथी आणि आयुर्वेद या तिघ पॅथींचा एकत्रित करून उपचार पद्धती प्रत्येक एका डिझीजवर कशी होते ह्याचा आज सेमिनार आहे त्याचबरोबर आपण पुरस्कार वितरणसुद्धा केलेलं आहे जे आरोग्य भूषण पुरस्कार जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विनोद शहा यांना आपण हा पुरस्कार वितरण केलेला आहे कैलासपती काकासाहेब मस्के यांच्या पुतळ्याचा अनावरण प्रमुख पाहुणे डॉक्टर सजरासे यांच्या हस्ते आज झालेला आहे धन्यवाद